हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. आजचा माझा ब्लॉग आहे. आज जे आहे ते क्लिअर बोलते तुम्हा सगळ्यांना, कारण कसं आहे, खूप लोकांचा मला अशा कमेंट पण आल्या होत्या की तुम्ही सुकादायच्या भावनासंग खेळता. तर बघायला गेलं ना तर मी आज तुम्हाला क्लिअर करते. आणि तुमचं पण तसं बरोबर आहे, मला पण तसं चांगलं नाही वाटत एकदम कोणाच्या भावनासंग खेळणं हे चांगली गोष्ट नाही. पण मी तुम्हाला सांगते जे आहे ते खरं सांगते. आता ज्या इथंच बसते, रानात येऊन बसते मी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे व्हिडिओ बनवताना खूप लोकांच्या अशा कमेंट होत्या की तुम्ही सुकादायच्या भावनासंग खेळता, सुकादाजी प्रेमात पडलाय. हो, सुकादाजी मला बघायला गेलं ना, मी घरी नसतं, मी इथं घर माझ्या भावाच्या घरी मी थांबत नाही. मी माझं घर तिकडं आहे, कुठं दुसरीकडे माझं घर आहे, मी तिकडं असते अख्खा दिवस. मी जेवायला बिवायला काय ना काय करायला माझ्या भावाच्या घरी येते. पण सुकादाईच्या दोन तर चक्रा होत्यात मला बघण्यासाठी. पण मी आहे ना, मी बी समजू शकते तो दी म्हणजे सिरियस झाल्यानंतर लफडं होणार, त्याच्यापेक्षा मी आताच क्लिअर असेल ती त्याला सांगते की बाबा मी तुझ्यावर प्रेम करत नाही, मी फक्त ऑनली व्हिडिओ बनवते, मस्ती करते, तुम्ही माझा मेहुणा लागता म्हणून मेहुण्याच्या नात्याने तुमची मस्ती करते, हे सगळं मी त्यांना क्लिअर करून टाकते. पण हे व्हिडिओ बनवता बनवता मला खरोखर प्रेम झालं आहे, सिरियस हा, मजाक बिजाक काहीच नाही. पण मी बघायला गेलं खोटं नाही बोल, माझं कधी मी कोणा प्रेम नाही केलं, पण हे व्हिडिओ बनवता बनवता मला प्रेम झालं आहे, खरोखर झालं आहे, मी खोटं नाही बोलणार. कुणावर झाले, धन्यावर झाले का सु सुखावर झाले हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. आणि मी कसलंही खोटं बोलत नाही. पण मला आहे ना, मी बोलला ना तो पण म्हणतो हां मला पण तू आवडते, एवढं बोललं ना, हा खूप शब्द माझ्या कानामध्ये खूप चांगला वाटला आणि खूप भारी वाटलं ऐकायला पण, की चल मला मी कोणाला तरी आवडते म्हणून. हां, मला पण अशी व्यक्ती पाहिजे होती की त्याला मी आवराय पाहिजे, त्याला म्हणजे तो मला आवरून काय उपयोग नाही, त्याला मी आवराय पाहिजे, बरोबर आहे का नाही. आता मला पण एक मुलगा आहे, त्याला आवरणं हे गरजेचं आहे. मी जबरदस्ती कुणासंग लग्न करणं, जबरदस्ती कुणा प्रेम करणं हे चांगली बात नाही. जर आपण एखाद्या व्यक्तीला आपण पसंत असेल आणि ते म्हणत असेल की हा तू मला पसंत आहे, तर बात अलग आहे, मोरं बोलायला काही हरकत नाही, बरोबर आहे का नाही. काय आता तुम्ही म्हणता ह्या दोघांपैकी तुम्हाला पसंत कोण आला, बरोबर आहे का नाही. ह्या दोघांपैकी तुम्हाला पसंत कोण आला तर मी तुम्हाला जे आहे ते खरं सांगते. आता तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे ह्या दोघांपैकी मी पसंत कोणाला केला असेल. आता ह्या व्हिडिओमध्ये सांगू का दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू हे मला नाही माहिती, पण मी आता खोटं नाही बोलत, मी आज प्रपोज करणार आहे. आज मी प्रपोज करणार आहे. मी गुलाबाचं फुल घेऊन आली, हे बघा गुलाबाचं फुल बघा किती मस्त आहे, लाल लाल चिटूक, बघितलं. आणि खरोखर सांगते मी एकदम प्रेमाने देणार आहे गुलाबाचं फुल. आता कुणाला देणार आहे ते तुम्ही बघू शकता. चला ह्याच व्हिडिओमध्ये देते, ह्याच व्हिडिओमध्ये बनवते किंवा मी दुसरा व्हिडिओ बनवणार. मी आहे ना हे गुलाबाचं फुल मी पिशवीत लपवून ठेवणार. आता त्याचं घर ह्या उसाच्या पलीकडे आहे, त्याचं घर, माझं घर दोन दोन तीन एक दहा पाच दहा मिनिट मिनटं मिनटावर आहे माझं घर, एक पाच मिनटावर माझं घर आहे आणि सुखाचं दोन मिनटावर घर आहे इथं. तर हे गुलाबाचं फुल घेऊन आले मी. म्हणजे मी बोलू शकते की मी आता सुखाला देते का धनुदाजीला देते ते मला माहीत नाही. प्रेम माणूस कुणावर पण होऊ शकतो, बरोबर आहे का नाही? प्रेम कुणावर पण होऊ शकतं. आणि खरोखर सांगते, आता तुम्ही सांगा मला कुणावर प्रेम झालं असेल, तुम्हीच सांगा, खरोखर सांगा. गुलाबाचं फुल आणलंय भावानो, आणि मी खरंच मी मस्ती तर बिलकुल नाही करत, पण मला हे व्हिडिओ बनता बनता कधी प्रेम झालं हे कळलंच नाही. आणि मला खरंच सारखे आता मला म्हणजे मला आता सारखी आठवण येते, जे व्यक्तीसंग आपण बोलतो आणि ते दोन दिवस झालं आपल्याला भेटलंच नाही तर आपण एकदम बेचैन होतो, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, तसं मला झालंय खरं खरं सांगते. <laughs> मी मनात बी नव्हतं, माझ्या ध्यानात पण नव्हतं, काहीच नव्हतं. आणि तो पण बघा कधी कुणासंग बोलत नाही, काहीच नाही, पण तो मला बायचान्स बोलला. चालता बोलता आमचं बोलणं झालं, चालणं झालं, आणि बोलता बोलता बोलला की हो तू तू पण मला लय आवडते असं बोलला. मला पण लय भारी वाटलं ऐकायला. शेवटी कसं असतं, बाईची जात असते ना, आई प्रेम माणसाला दिवाना असतं. प्रेम कोणावर पण होऊ शकतं, प्रेम कोणावर पण होऊ शकतं. तेवढं जरूर नाही की तू दिसाय कसा आहे आणि कसा नाही, अजिबात नाही. आता हा तुम्ही मला माणसान तुम्हाला प्रेम झालंय कोणावर, नेमकं झालंय कोणावर, तर मला नेमकं प्रेम झालंय होय. <laughs> बोलू का नको, बोलू का नको, बोलू का नको. हां चला, बोलणं तर गरजेचं आहे. आता हे व्हिडिओमध्ये नाही बोलले ना तर पुन्हाच्या व्हिडिओमध्ये बोलणार. आणि हे गुलाबाचं फुल मी कुणाला देते तो व्हिडिओ मी नक्की तुम्हाला द्या सांगणार आहे. आता हे सरप्राईजमध्ये होती, मी बोलणार होते तुम्हाला आता दोन मिनिटात पूर्वी, पण आता हे गुलाबाचं फुल मी नेमकं देणार कुणाला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हे मजाक मस्तीचा व्हिडिओ नाही, हा सिरियल सिरियस आहे. मला तुमचं मत बघायचं आहे की सुकादाजीला किती कमेंट आहेत आणि धनुदाजीला किती कमेंट आहेत. ठीक आहे, ह्या दोन्ही कमेंटवर मला मी हे पण मी विचार करीन. आणि खरं सांगते, मजाक मस्ती बिलकुल नाही, मजाक मजाक मस्ती बिलकुल नाही. हे गुलाबाचं फूल देणार मी, आता मी कुणाला देणार आणि कुणाला नाही हा व्हिडिओ मी बनवणार, हा पण व्हिडिओ बनवणार. ठीक आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हे गुलाबाचं फूल मी कुणाला द्यायला पाहिजे. आणि खरोखर मी गुलाबाचं फूल आणले बघा, किती प्रेमाने आणले, किती छान आणले. आणि मी त्याला पट्टासुद्धा आहे, म्हणजे ह्या हे आपलं घरतं आहे, घरतं हे गुलाब आहे, घरतं आहे. हे बघा, ही फॅमिली जोडतं, हे फॅमिली जोडतं, हे फॅमिली जोडतं आणि हे गुलाब आहे. ठीक आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही समजून जावा की आपण हे फॅमिली जोडण्यासाठी प्रयत्न करतोय, बरोबर आहे ना? तर तुम्हाला काय वाटते, मला कोण पसंत आला असेल, सुकादाजी का धनुदाजी? सांगा बरं, नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला सांगते, मला आता हे बघायला गेलं ना, मी खोटं नाही बोलत, मी व्हिडिओ बनवता बनवता आता ते म्हणता हे तुम्ही असं असं का बोलता, त्याचं कारण सांगते. मी गावाला आल्यापासून माझं का कोणी मित्र नाही, मैत्रीण नाही, कोणीच नाही माझं. तर मी विचार केला, त्या दिवशी धनुदाजी संग बोलली, सुखादाई संग बोलली, बात दोघांसंग बोलली, मस्त मज मस्ती मजाक केली. ते दोघंजण चांगले माझ्या संग सिरियस आहेत ते दोघं पण. <laughs> पण तो धनुदाजी मजाक मस्तीमध्ये मला बोलला का कसा बोलला मला माहीत नाही, बरोबर आहे का नाही आता मला नाही माहिती. पण धनुजा तो हे म्हणा सुखा तर एकदम सिरियस आहे. आता तुम्ही वळका, मी आता चालली त्यांच्या घरी, त्यांच्या घरी जाते, त्यांच्या संग बोलते. आता बघायला गेलं ना तर का सुखाच्या मनामध्ये तर खूप आहे, पण सुखा काय म्हणतो, तुमचं पोरगं हाय, त्याला आपण काय करायचं, त्याला हॉस्टेलवर ठेवायचं, तो असा बोलते. बघा, कोणतीही आई आपल्यासाठी सुखासाठी आपलं लेकरू लांब थुटणार नाही, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे का नाही. कोणतीही आई सुखासाठी लेकरू लांब ठेवणार नाही, जिथं माझं लेकरू तिथं मी असणार, बरोबर आहे का नाही. काय म्हणायचंय, मी बाबा लेकरासाठी माझ्या केलं का नाही सांगा. आता माझा मुलगा मोठा झाला, मी ते पण समजू शकते, पण आता का मला पण कोण ना कोण पाहिजे, बोलणं चालणं हे आहे ते आहे, एक तर माणसाची जिंदगी कटत नाही, बरोबर आहे का नाही. त्याच्यासाठी मी म्हणते मग ते सुखादाजी असू किंवा धनुदाजी असू किंवा हे असू, पण मी व्हिडिओ बनवता बनवता माणूस सिरियस होतं, मला नाही माहिती प्रेम कसं कधी पण होऊ शकतं, जरूर नाही त्याचा उमर बघायला लागते. आता धनुदाजीचं लग्न नाही झालेलं आहे, तुम्हाला हे बी सांगते ना, सुखादाजीचं लग्न नाही झालेलं हे पण तुम्हाला सांगते. हे दोघं कुवारे आहेत, लग्न झालेलं नाही, त्यांचं आडनाव आहे खरात, मी आहे सातपुते. दाजी मी इथं आहे, बघा सुखा तोका तोका चालला मला बघायला, दाजी मी इथं आहे, बघा आला. हां, जर मी त्यांना गुलाबाचं फूल दिल्यानंतर त्यांचं ते लोक काय म्हणतात काय नाही ते मला माहीत नाही. मग तुम्ही मला कमेंट नका करू असं की तू तू त्यांच्या भावनासंग खेळली, कारण ते लोक पण काही कमी नाहीत, ते लोक पण खूप मस्ती करतात माझ्यासंग, बरोबर आहे का नाही. पण तरीसुद्धा मी खोटं नाही बोलत, मी जे माझ्या मनामध्ये आहे ते मी बोलून जाते. आता हा व्हिडिओ सगळं गाव काय माझं पाहुणं रावळ सगळं बघतात मला, जसं तो व्हिडिओ बघितला तर हो पण व्हिडिओ बघणार, बरोबर आहे का नाही. ह्यात काय लपवणं काय आहे का? आणि मी खुलेआम बोलते, कर नाही तर डर किस बात का, बरोबर आहे का नाही. तेव्हा आता बघा मी त्यांना गुलाबाचं फूल दिल्यानंतर त्यांचे म्हणजे त्यांचं मत काय असेल काय नाही ते मला नाही माहिती, बरोबर आहे का नाही, ते तुम्ही सांगू शकता. मग तुम्ही मला म्हणू शकता की नाही ताई तुझी काही चुकी नाही. आता बघा मी व्हिडिओ बनवत होती, मी मस्ती करत होती, मी मानते, पण माणसाने बोलता चालता म्हणून माणूस काय होतं माहिती आहे का, बोलता बोलता माणसाला प्रेम झालं बघाय गेलं तर. आता जर मी गुलाबाचं फुल दिलं ह्या दोघांपैकी एकाला, पण किती लोकांना असं वाटते की मी कुणाला द्यायला पाहिजे. आणि हे सिरियस हा, अजिबात मस्ती नाही, काहीच नाही. आणि तुम्हाला खूप खूप म्हणजे मी जे काय असेल ते मी तुम्हाला सांगणार आणि खूप तुम्हाला कॉमेडीचे व्हिडिओ दाखवेन, मस्त दाखवेन, रिअल जिंदगी दाखवणार. आता माझ्या रिअलमध्ये जर मला खरोखर प्रेम झालं आणि जर तुम्हाला मी तुम्हाला मी सांगते, मला तुमच्यापासून काही चोरी नाही कसली, कोणी काय माझं घर चालवत नाही, काहीच नाही, तुमच्यापासून मला लपून ठेवायला. मी खुली किताब आहे माझी, माझी काय आहे? खुली किताब आहे. सगळं अख्खं गाव मला ओळखतं, अख्ख्या गावातली लोकं मला ओळखतात, बाहेरची लोकं मला ओळखतात, बाहेरच्या देशातली लोकं मला ओळखतात स्मिता सातपुते या नावाने. बरोबर आहे का नाही? मग मला कुणाच्याही कुणालाही भ्यायची गरज नाही, मी खुलेआम बोलती. बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं, मी काय लंगडी नाही, लुली नाही, काहीच नाही. काय अजूनसुद्धा तुम्हाला सांगते, मी कामाला पण निभार आहे. आला दा-, दाजी आला, दाजी आला, थांबा.